दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संतजन भेटतील. अमुप जोडिल्या सुखाची या राशी, पार या भाग्यासी नाही आता. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामी. तुका म्हणे काय होऊ उतराई, जीव ठेवू पायी देव रवळनाथ माऊलीच्या. पाट सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातलं एक नैसर्गिकदृष्ट्या सुखी आणि संपन्न असं गाव. चारही बाजूने नदीचे वाहणारे पाट आणि चारही बाजूने डोंगर रांगा यांच्या पायथ्याखाली व कुडाळ शहरापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर वसलेलं सर्व सुखसोयींनी संपन्न असा गाव. जाणकारांच्या माहितीनुसार चारही बाजूंनी नदीचे वाहणारे पाट असल्यामुळे या गावाला पाट असे नाव पडले असावे. पाट गाव तळ्यातील भाताच्या तरव्यासाठी तसेच नारळ, पोफळी आणि आंबा बागायतीसाठी प्रसिद्ध आहे. गावात श्रीदेवी माऊली, रवळनाथ, सकलेश्वर पंचायतन देवस्थान अनादी काळापासून स्थित आहे. आवेरा, म्हापण, मुणगे, माईनवाडा, पाट, गांधीनगर, परुळा सीमा या पंचकृषीचंही देवस्थान. श्रीदेव रवळनाथ मंदिरात अश्विन शुक्ल पक्ष विजयादशमीला दसरा उत्सव मोठ्या दिमाखात भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. या दसरोत्सवाचं स्वरूप जत्रोत्सवाप्रमाणेच असतं. विशेष म्हणजे इतर ठिकाणी या दिवशी देवांची लग्न लावली जातात, पण पाट गावात देवांची लग्न लावण्याची प्रथा नाही. या दसरोत्सवाला अनेक भाविक भक्तगण दर्शनासाठी हजर राहतात. त्यामुळे या दसरोत्सवाला वेगळंच स्वरूप निर्माण होतं. गोवा, मुंबई, पंचक्रोशी आणि जिल्ह्यातील अनेक भाविक भक्तगण माहेरवाशिणी दसरोत्सवाला आवर्जून उपस्थिती दर्शवतात, अलोट गर्दी करतात. श्रीदेवी माऊली, रवळनाथ, सकलेश्वर पंचायतन देवस्थानामध्ये श्रीदेवी कालिका, श्रीदेव भूतनाथ, श्रीदेव भैरव, श्रीदेवी महालक्ष्मीचाही समावेश होतो. श्रीदेव रवळनाथ मंदिरामध्ये उत्सवमूर्तीच्या डाव्या बाजूला कालिका मातेचं तर त्याच्या बाजूला श्री भूतनाथ देवाचं पाषाण आहे.
मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर इतर उपदैवतांची छोटी पाषाणे आहेत. मंदिरासमोर तुळशी वृंदावन व दीपस्तंभ आहे. रवळनाथ मंदिराच्या डाव्या बाजूला श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर आहे, तर पाट परुळे मार्गावर तळ्याच्या काठावर श्रीदेवी माऊलीचं भव्य मंदिर आहे. पाट गावात माऊली व रवळनाथ मंदिरामध्ये सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गावातील ग्रामस्थ आणि मानकरी यांनी पुरातन काळापासून चालत आलेल्या रूढी परंपरा आजही जपल्या आहेत. आज देवभूमी या विशेष कार्यक्रमातून आपण पाहणार आहोत विजयादशमीला होणाऱ्या भव्य दिव्य आगळा वेगळा पाट गावाचा दसरोत्सव आणि अनादी काळापासून सुरू असलेल्या येथील रूढी परंपरांची एक विशेष आख्यायिका. पाट गावात 3 दिवस दसरोत्सव साजरा केला जातो. नवरात्र उत्सवाच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला चौरंगावर देवाची पूजा बांधून दसरोत्सवाला सुरुवात केली जाते. नवरात्र उत्सवाच्या 9व्या दिवशी म्हणजेच नवमीला रात्रभर जागर केला जातो. यावेळी चंद्रोदयाच्या मध्यांगानंतर म्हणजेच मध्यरात्री सुमारे 1 ते 1:30च्या सुमारास श्रीदेव रवळनाथ देवाला घोड्यावर आरूढ केले जाते. ज्या इर्तिकांनी एका वेळीचा उपवास केलेला असतो ते इर्तिक देवाला सजवतात. देवाला सजवल्यानंतर देवाचं ते रूप डोळ्यात सामावून ठेवण्यासारखं असतं. श्री रवळनाथ देवाची मूर्ती पाषाणी व उभी आहे. देवाच्या उजव्या हातात तलवार व डाव्या हातात अमृताची वाटी आहे. परंपरेनुसार नवमी दिवशी इर्तिक मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात पाषाणी मूर्तीच्या समोर लाकडी मूर्तीची स्थापना करून त्या लाकडी मूर्तीला घोड्यावर आरूढ करून सजवतात. देवाला चांदीचा रुपडा व अंगरखा धोतर नेसून उजव्या हातात तलवार व डाव्या हातात ढाल देऊन देवाला दागदागिन्यांनी सजवले जाते. सजवल्यानंतर देवाचं रूप डोळ्यांचा पारणं फेडणारं असतं. श्रीदेवी माऊली रवळनाथ सकलेश्वर देवस्थान हे पुरातन काळापासून चालत आलेलं देवस्थान आहे. श्रीदेव रवळनाथ मंदिराची रचना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली असून मंदिराची बांधणी चिरेबंदी स्वरूपात केलेली आहे. विविध कलाकुसरणी करून मंदिराची आरास विशिष्टपूर्ण आखणीतली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर शांत वाटतं आणि मन प्रसन्न होऊन जातं. श्रीदेव रवळनाथ भक्तांना अभय देणारा आहे. भक्तगणांना सुख सौख्य समृद्धी प्रदान करणारा आहे. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा अशी देवाची ख्याती सर्वदूर पसरली आहे. श्रीदेव रवळनाथाचा महिमा अगाध आहे. देवाच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या शेजारील राज्यातूनही भाविक येतात. त्यामुळे या ठिकाणी नेहमी भाविकांची वर्दळ पाहावयास मिळते. विशेषतः माहेरवाशिनी आवर्जून माऊली देवीची ओटी भरण्यासाठी व रवळनाथ देवाला नारळ केळी ठेवण्यासाठी गर्दी करतात.
त्यात पाट हे पर्यटक ठिकाण असल्यामुळे देवीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि मन मोहून टाकणारा मंदिर परिसर पाहण्यासाठी पर्यटकही मोठ्या संख्येने देवाच्या दर्शनासाठी येतात. नवमीला मध्यरात्री देवाला घोड्यावर आरूढ करून झाल्यावर इर्तिक, मानकरी, सेवेकरी आणि ग्रामस्थ एकत्र येत देवाची पूजा अर्चा करतात. त्यानंतर आगळी वेगळी प्रथा केली जाते, ती म्हणजे इर्तिक शिजवलेला भात बांबूपासून तयार केलेल्या डाळीवरून म्हणजेच रवळ्यावरून देवाच्या समोर घेऊन येतात. पूर्वी या दिवशी बळी दिला जात असे, पण कालांतराने ती बळीची प्रथा बंद करण्यात आली. त्यामुळे आता बळी न देता लिंबूचे दोन भाग करून बळीची प्रथा केली जाते. प्रथेप्रमाणे लिंबू कापून बळीची प्रथा करण्यात आली. इर्तिकांमधील एक इर्तिक मुख्य इर्तिक खोत म्हणजेच चौधरी यांच्या पुढाकाराने पुढील 7 कामे करतो. तदनंतर पारंपरिक पद्धतीने देवाला सांगणे बोलणे केले जाते. मंदिर परिसरात पूर्ण अंधार करून एक इर्तिक आपल्या डोक्यावर घोंगडं घेऊन मंदिराला गोल प्रदक्षिणा घालत मंदिराच्या सभोवताली भात शिंपडतो. ही प्रथा पाहण्यासारखी असते, कारण शिंपडण्यात आलेला भात थोड्या वेळाने कुठेच मंदिर परिसरात दिसत नाही. तो भात देवाचा प्रसाद म्हणून इर्तिक, मानकरी व पाहुण्यांना चांदवडीच्या पाण्यातून वाटला जातो. त्यानंतर देवाची आरती केली जाते. पायाला करंजीच्या आकाराचे घुंगरू बांधून इर्तिक म्हणजेच एकावेळी नाच करतात. त्यांचं ते आगळं वेगळं नृत्य पाहण्यासारखं असतं. यावेळी खंजीर खुपसण्याचा म्हणजेच खोचापटीचा कार्यक्रम केला जातो. त्यानंतर ब्राह्मणाकरवी पोथी पुराण वाचून नवमीच्या जागराची सांगता केली जाते. दुसऱ्या दिवशी दशमीला दसरोत्सवाची सुरुवात केली जाते. सकाळपासून श्री रवळनाथ मंदिराकडे नारळ ठेवणे, केळी ठेवणे, सांगणं बोलणं करणे हा कार्यक्रम सुरू असतो. श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये व श्रीदेवी महालक्ष्मी मंदिरामध्ये माहेरवाशिणी ओटी भरण्यासाठी गर्दी करतात. सायंकाळी ठीक 3 वाजण्याच्या सुमारास आंदुर्लाई देवीचं निशाण काठी व ढोलांच्या गजरासह पाट गावात आगमन होतं. आंदुर्लाई देवीची निशाणकाठी देव रवळनाथाच्या भेटीला पुढे जाते. मग त्यांच्या ढोलांचा आवाज यायचा बंद झाल्यावर श्रीदेवी माऊली श्रीदेव रवळनाथाच्या भेटीला पालखीमधून अब्दागिरासहित मानकरी घेऊन जातात. श्रीदेव रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान करताना श्रीदेवी माऊली श्री भैरव देवाला भेट देऊन पुढे सकलेश्वर देवाला भेट देऊन कुंभियाच्या झाडाखाली श्रीदेवी माऊली विश्रांतीसाठी थांबते. यावेळी सुवासिनी श्रीदेवी माऊलीची ओटी भरतात.
श्रीदेवी माऊलीचं आगमन कुंभ्याच्या झाडाखाली झालेले इर्तिकांना कळताच इर्तिक पायात करंजीच्या आकाराचे घुंगरू बांधून हातात हात घेऊन श्रीदेव रवळनाथ व श्रीदेव भूतनाथच्या तरंगकाठीसह देवी माऊलीला रवळनाथ मंदिराकडे आणण्यासाठी कुंभियाच्या झाडाकडे येतात. तेथून श्रीदेवी माऊलीची पालखी रवळनाथ मंदिराकडे आणून मंदिराच्या प्रांगणामध्ये स्थानापन्न करून इर्तिक आपट्याच्या झाडाकडे जातात. आपट्याच्या झाडाची पूजा करतात व सोने लुटण्याचा भव्य दिव्य कार्यक्रम केला जातो. हा कार्यक्रम झाल्यावर कात्रीवरचं देवपान व कोचापटीचा अर्थात खंजीर खुपसण्याचा कार्यक्रम करून इर्तिक म्हणजेच एकावेळी इंगळे स्नान म्हणजेच पेटत्या निखाऱ्यांची आंघोळ करतात. हाही कार्यक्रम आगळा वेगळा व बघण्यासारखा असतो. हे सर्व कार्यक्रम झाल्यावर पुन्हा रवळनाथ मंदिरामध्ये नारळ केळी ठेवण्याचा कार्यक्रम केला जातो. हे सर्व कार्यक्रम झाल्यावर सायंकाळी देव रवळनाथ व देव भूतनाथ यांच्या तरंगकाठीसह श्रीदेवी माऊलीची पालखी पुन्हा माऊली मंदिराकडे प्रस्थान करते. माऊली मंदिराकडे प्रस्थान करतेवेळी गावभेट घेत देव माऊली मंदिराकडे आणले जातात. माऊली मंदिरामध्ये एक दिवस वस्ती करून दुसऱ्या दिवशी परत श्रीदेव रवळनाथ व श्रीदेव भूतनाथ यांच्या तरंगकाठ्या घेऊन मानकरी रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान करतात आणि या भव्य दिव्य सोहळ्याची सांगता केली जाते. 3 दिवसीय दसरोत्सव मोठ्या उत्साहात पाट गावात साजरा केला जातो. यंदाचा हा दसरोत्सव गावकरी, मानकरी व सेवेकरी देवस्थान उपसल्लागार समिती यांच्या नियोजनामुळे सुरळीत पार पडला.
नमस्कार, मी सुहास वसंत पाटकर. आजच्या या दसरोत्सवाला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं आणि या ठिकाणी जे आपण उपस्थित झाला त्याच्याबद्दल आपणा सर्वांचं पाटगावातील सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व इर्तिक, मानकरी आणि सेवेकरी यांच्या वतीनं मी आपल्या चॅनलचं हार्दिक स्वागत करतो आहे. परंपरेप्रमाणे यावर्षी म्हणजे सन 2022 रोजी या ठिकाणी परंपरेप्रमाणे दसरोत्सव साजरा करण्यात येत आहे. कालपासून म्हणजे अष्टमीचा छोटा जागर, चौरंगावरची रवळनाथाची पूजा, त्याप्रमाणे कालचा खंडेनवमीचा म्हणजे मोठा जागर की देव घोड्यावर आमचा बसतो आणि त्याप्रमाणे घोड्यावरची त्याची पूजा, आणि आज या ठिकाणी होणारा हा दसरोत्सव. याची एक परंपरा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जेवढं ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या त्या ठिकाणी शिवलग्न लावली जातात, पण पाट हे जे गाव आहे, निसर्गरम्य पाट हे जे गाव आहे, या पाट गावामध्ये शिवलग्न लावली जात नाही, कारण त्याला इतिहास आहे. हा इतिहास असा आहे की हा जो आमचा रवळनाथ आहे, हा रवळनाथ 12 गावाचा तिराईत आणि 42 गावाचा अधिपती आहे. समुद्राच्या काठापासून ते घाटाच्या खडीपर्यंत. आता घाटाची खडी याचा अर्थ काय, तर आजरा, आजरा म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येते की ती घाट माथा झाला, तर घाटाच्या कडीपर्यंत ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भक्तांनी या रवळनाथाला हाक मारली त्या त्या ठिकाणी रवळनाथ त्यांच्यासाठी धावून आला. म्हणून समुद्राच्या काठापासून घाटाच्या कडीपर्यंत. आता मी घाटाच्या कडीचं महत्त्व सांगितलं, समुद्राच्या कडेचं महत्त्व असं आहे की या ठिकाणी निसर्गरम्य अशा पद्धतीने ही जी पंचक्रोशी म्हणजे पाट, मापण, कोचरा, निवती, खवणे अशी ही जी पंचक्रोशी आहे याच्यामध्ये समुद्राचा भाग 70% भाग आहे. आणि समुद्रामध्ये राज्य करणारे जर कोण असतील तर कोळी समाज म्हणजे गाबीत समाज. हा गाबीत समाज हा रवळनाथाला देवतेला मानणारा समाज आहे की ज्यावेळी होडी बाहेर काढतात, समुद्रामध्ये होडी लोटली जाते, त्यावेळी पहिल्यांदा ते नारळ ठेवतात, तो आमच्या रवळनाथाला ठेवतात. का तर रवळनाथा ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी तू आमचं संरक्षण करायचं, जसे जातो तसं तू परत आणायचं. म्हणून समुद्राच्या काठापासून घाटाच्या कडीपर्यंत भक्तांच्या हाकेला पावणारा जर कोण असेल तर तो हा पाटगावचा श्रीदेव रवळनाथ. अशी ही रवळनाथाची आख्यायिका आहे. असा हा दसरोत्सव म्हणजे शिवलग्न न लावता या रवळनाथाच्या बहिणी म्हणजे म्हापणची सातेरी माऊली, पाटाची माऊली आणि त्याचप्रमाणे आंदुरलाई अशी या ठिकाणी ही कथा आहे. कथा म्हटल्यापेक्षा ही प्रथा ठेवलेली आहे. आणि त्याप्रमाणे आतासुद्धा हा जो ज्या दसरोत्सवाला तुम्ही हजर राहिलात, आतासुद्धा आम्ही वाट बघतोय ते आंदुरलाईची. आंदुरलाई पालखीत बसून जरी नाही आली तरी तिची निशाण येतं या ठिकाणी. ते निशाण ज्यावेळी येतं त्यावेळी निशाणाबरोबर वाजणारे ढोल ते जोपर्यंत आम्हाला ऐकू येतात तोपर्यंत माऊली इकडनं बाहेर पडत नाही. आणि जोपर्यंत ऐकू येणं बंद झालं की आम्ही माऊलीची पालखी इथून बाहेर काढतो. ती माऊलीची पालखी आमची या ठिकाणी वहाळ म्हणजे पाण्याचा जो झरा वाहतो त्या ठिकाणी पाण्यातून ती पूर्णपणे अशी ओटी भरत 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 ती भैरवाच्या देवळात जाते. भैरवाकडे तिने कौल दिला की पुन्हा एकदा व्हाळातून म्हणजे पाण्यातून ती पुन्हा सकलेश्वराकडे जाते. ती सकलेश्वराचा कौल घेते. सकलेश्वराचा कौल घेतल्यानंतर ती रवळनाथाच्या भेटीला जाते. पण आख्यायिका अशी आहे की ती थेट देवळात नाही जाणार, तर ती कुंब्याचं जे झाड आहे त्या कुंब्याच्या झाडाखाली त्या ठिकाणी रुसून बसणार. का तर माझा भाऊ जोपर्यंत मला न्यायला येत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. मग आज हे जे काय आज इर्तिक आहेत, 12-5 इर्तिक जे 7 इर्तिक आहे, त्यांचे 7 इर्तिकांचा जो उपवास आहे त्याला म्हणतात आपण एकावळी. तो एकावळ्यांचा जो उपवास आहे तो एकावळी उपवास करतात. ते एकावळी एकामागून एक म्हणजे प्रत्येकाच्या हातात हात धरून त्या माऊलीला त्या ठिकाणी घेऊन जातात. का तर तू रुसू नकोस, आम्ही तुला न्यायला आलेलो आहोत. त्याप्रमाणे ती माऊली त्या ठिकाणी जाते. गेल्यानंतर रवळनाथ तिला बसवतो, तिच्या मानाच्या स्थानावरती बसवल्यानंतर खऱ्या अर्थानं दसऱ्याला सुरुवात होते. मग ती कात्रीवरचं देवस्थान असो, कात्रीवरची जे काही कार्यक्रम आहेत ते असो किंवा सोनं लुटणं असो, ह्या सगळे प्रकार जे आहेत ते जोपर्यंत माऊली त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत दसरा होत नाही, अशी याची आख्यायिका आहे. पण दसरा झाल्यानंतर सुद्धा रवळनाथ देवळात थांबत नाही, तर तो माऊलीच्या बरोबर येतो. काय सांगते तर तू माझ्याबरोबर माझा भाऊ म्हणून माझ्याबरोबर माझ्या देवळात यायचं तू. आणि त्याप्रमाणे तो इथे येऊन 2 रात्री म्हणजे आजची रात्र आणि उद्या संध्याकाळपर्यंत थांबणार आणि उद्या संध्याकाळ झाली की तो परत अंदुरलाईकडे तो जाणार. अशा पद्धतीतला त्रयोदशीपर्यंत हा दसरोत्सव आमचा आहे. परंपरेप्रमाणे म्हणजे अनादिकालापासून चालत आलेला हा दसरा या ठिकाणी माणूसकडीमध्ये आम्ही तो साजरा करतो. खेळीमेळीच्या वातावरणात कोणत्याही प्रकारचे गावामध्ये भांडण तंटा न करता जे काही क्लेश असतील किंवा द्वेष असतील ते बाजूला ठेवून जमिनीत गाडून आम्ही हा दसरा साजरा करतो. का तर रयत ही कुठल्याही परिस्थितीत सुखाने आणि समाधानाने राहायला पाहिजे. आज या ठिकाणची नाही म्हटलं तरी काही काही जणांची मुलं ही मुंबईसारख्या ठिकाणी कामाधंद्यासाठी आहेत, पण रवळनाथाचं माऊलीचं नाव घेतल्यानंतर त्यांना एक वाटतं की बाबा माझ्या पाठीशी कोणतरी देवता उभी आहे, अशी या गावाची आख्यायिका आहे. उजव्या बाजूला आपण बघितलं तर ते तळं आहे, अत्यंत सुंदर असं तळं आहे, म्हणजे निसर्गरम्य परिसर असा हा पाटाचा आहे. त्या तळ्याची सुद्धा एक आख्यायिका अशी आहे की या तळ्याचं पाणी कोचऱ्यापर्यंत जातं, कोचरे गावापर्यंत पोचलं जातं. पण पावसाळा एवढा असतो, म्हणजे पाऊस 4 महिने एवढा असतो, ह्या आमच्या तळ्याच्या पाण्यामुळे काय होतं की कोचरेकरांची शेती बुडली जाते, मग ते शेती करत नाही. मग त्यांच्यासाठी काय केलं, अनादिकालापासून चालत आलेली परंपरा, त्यांच्यासाठी मग वांगणी शेती त्यांनी करायची, त्यांचा हक्क या पाण्यावरती आहे. मग तो हक्क कोणी दिला तर कुठेतरी तो परमेश्वर आहे, कुठेतरी ती ताकद आहे, कुठेतरी ती शक्ती आहे. त्या शक्तीने दिलेली ही परंपरा आजपर्यंत या पिढीपर्यंत चालू ठेवलेली आहे आणि अशीच पुढे चालत राहणार. पंचक्रोशीतली जी काय पाट म्हणा, म्हापण म्हणा, कोचरा म्हणा, परोळा म्हणा, परोळ्याचं वेतोबाचं देवस्थान आहे, हे सगळी जी देवस्थानं आहेत ही ह्या संपूर्णपणे नाही म्हटलं तरी आमच्या रवळनाथाच्या आधिपत्याखाली येणारी ही सगळी देवस्थानं आहेत. आणि या ठिकाणी आज जो काय रवळनाथाचा जत्रोत्सव झालेला आहे किंवा होत आहे, या रवळनाथाच्या उत्सवाला आपण पुन्हा एकदा जे आम्हाला या ठिकाणी येऊन कृतकृत्य केलं त्याबद्दल पाटगावाच्या वतीनं या ठिकाणी मी इर्तिक सुहास वसंत पाटकर हे मानकरी आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष काशीनाथ कान्होजी परब, आम्ही सगळ्यांच्या वतीनं सेवेकरी, मानकरी, इर्तिक या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे आभार मानतो आणि माझे या ठिकाणी 2 शब्द पुरे करतो.
श्री रवळनाथ देवाचा महिमा अगाध आहे. नवसाला पावणारा व हाकेला धावणारा अशी देवाची ख्याती सर्वदूर पसरलेली असल्यामुळे अनादी काळापासून आगळ्या वेगळ्या या पाट गावातील दसरोत्सवाची परंपरा पाहण्यासाठी आपणही एकदा अवश्य भेट द्यावी अशी आमच्या live in महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या रसिक प्रेक्षकांना सविनय प्रार्थना.